म्हटलं जायचं की जे आत्ताचे सध्याचे जे माजी केंद्रीय मंत्री आहेत यांचा अंतर्गत विरोधी अ, प्रचार चालू होता, काय सांगाल या संदर्भात?
खरं म्हणजे माझ्या विरोधात ते एकटेच नव्हते, माजी बरेचसे होते, ते सगळे माजी होते. त्यांच्या विरोधात मी एकटाच लढत होतो, तो आजी होतो. त्यामुळं आजीची बाजी झाली आणि त्यांची परिस्थिती गंभीर झाली.
त्यांच्याकडून अ, सांगितलं जात होते की अ, माझा प्रचार करण्यासाठी सर्व अ, माजी होते, म्हणजे माजी नेते, माजी कार्यकर्ते, त्यांना मी माजीच होऊन देणार, परत आजी होऊन देणार नाही.
एवढी ताकद दिली देवानी कोणाला दिली नाही अजून. कोणाचे नशीब बदलण्याची ताकद परमेश्वराने पृथ्वी तळावर तरी कोणाला दिली नाही. त्याच्यामुळे या भ्रमात कोणी राहू नये. आणि त्यांचं काय असे बेताल वक्तव्य त्यांची सुरूच असतात. आता ते निवडून आले बावन्न हजार मतांनी, बाईट काय दिली, सत्तावन्न हजारांनी माझा विजय झाला. सात आणि पाच बारा, म्हणजे सगळ्या विरोधकांचे बारा हजार. अरे तिथं तरी खोटं बोलायची काय गरज आहे? पाच हजार मतं वाढवून सांगायची काय गरज आहे का? बावन्न हजाराने तर बावन्न हजाराने, सातला काहीतरी डोकं लावून जोडा आणि बोला. तिथं तरी खोटं कशाला बोलता? हे खोटं बोलणं त्यांचा स्वभाव आहे आणि म्हणून ते त्या खोटेपणामुळेच ते बोलले की दहा वर्ष निष्क्रिय खासदार या लोकसभेला लाभला. मला तुम्ही सांगा, दहा वर्ष माझ्या मांडीला मांडी लावून बसत होते तेव्हा मी निष्क्रिय नव्हतो?
साहेब, अ, निश-
दहा वर्ष माझ्या मांडीला मांडी लावून बसत होते ना, मग मी निष्क्रिय होतो तर माझ्या मांडीला मांडी लावून का बसत होते?
साहेब, अ, जे प्रतिस्पर्धी होते अ, त्यांच्याकडनं कुठंतरी अ, प्रचारामध्ये बोललं जायचं की फक्त आमच्याकडे विकासाचे वारे वाहिले जातात, अशा अ, वल्गना केल्या जातात, मात्र विकास कुठेही केला जात नाही.
त्यांना खरं म्हणजे मी आता चष्म्याचं आमचं काम खूप मोठं चांगलं चालतंय, डोळ्यांचं तपासण्याचं, ते मी चष्मे पाठवून देणार आहे त्यांना विकास दाखवण्यासाठी.
पण एक गोष्ट निश्चित आहे, आपल्याच चॅनलवर त्यांनी उल्लेख केला, तुम्हीच प्रश्न विचारला, विकासाचे वारे फक्त आमच्याकडे वाहतात असं तुम्ही प्रश्न विचारला आणि त्यांनी सांगितलं की आम्ही चष्म्यांचं खूप मोठ्या प्रमाणात काम करतो, ज्यांना माझा विकास दिसत नाही त्यांना मी चष्मे पाठवून देणार आहे. माझी सूचना अशी आहे तुमच्या माध्यमातून, त्याच्यातला एक त्यांनी पण घालावा आणि मी केलेला विकास बघावा.
साहेब, मुरबाडकरांचं एक जे स्वप्न आहे आणि तुमचं सुद्धा आहे, जो माळशेज घाटामधील स्कायवॉक, काचेचा स्कायवॉक, आणि दुसरं अतिशय महत्त्वाचा विषय म्हटलं तर जी मुरबाड रेल्वे, रेल्वेचं काम कुठेतरी खुंटलं गेलं आहे आणि स्कायवॉक, त्या संदर्भात काय सांगाल तुम्ही?
दहा वर्ष निष्क्रिय खासदार मिळाल्यामुळं ती रेल्वे झाली नाही आणि घेतली ती चुकीच्या दिशेने घेतली. पुन्हा आता रेल्वे मंत्रालयाकडून आपण सुधारित त्या रेल्वेच्या बाबतीमध्ये प्रयत्न सुरू करतोय आणि नक्कीच त्याला यश येईल.
सन्माननीय आमदार किसन कथोरे यांनी आपल्या चॅनलला बाईट देताना दहा वर्ष या लोकसभेला निष्क्रिय खासदार लाभल्यामुळे विकास खुंटला अशा प्रकारचं वक्तव्य त्यांनी केलं.
मी आपल्या माध्यमातून या लोकसभा क्षेत्रातील तमाम जनतेला सांगू इच्छितो, हे ज्याला कावीळ होते त्याला सगळे लोक पिवळे दिसतात, त्याच्यातला हा प्रकार आहे. उगीच त्यांनी माझ्यावर आरोप करू नये, ठपका ठेवू नये. लोकांनी आता निवडून दिले, जनतेची सेवा करा, विकास करा. मधल्या काळामध्ये निवडणुकीच्याच पिरियडमध्ये मुरबाडमधूनच पेपरला बातम्या येत होत्या, तुम्ही विकास केला सांगतो मुरबाडचा, ठीक आहे, विकास पूर्णपणाने कोणी करू शकत नाही, काही ना काही शिल्लक राहतेच. पण तुम्ही विकास केला तर आमची एक भगिनी डिलिव्हरीसाठी तिला झोळीमध्ये घेऊन कशाला यावं लागलं, हे तर आपण पाहिलं की नाही पाहिलं. दुसरा मुद्दा, शाळेतली मुलं नदी क्रॉस करून पाण्यातनं येत होती, कोणी लक्ष देत नाही म्हणून स्वतःच्या पैशाने त्यांनी ब्रिज बनवला मुलांना शाळेत जाण्याच्यासाठी. आता हे फेल्युअर आहे. आणि आपण सांगतो की आमच्या मतदारसंघात विकासच राहिला नाही, सगळा पूर्ण झाला. या गोष्टींकडे लक्ष देऊन विकास जर केला, ज्या गोष्टी अजून शिल्लक आहेत त्याच्याकडे फोकस करा, विकास करा. आता माझ्या बाबतीत बोलण्याचं काही कारण नव्हतं. जनतेने तुम्हाला निवडून दिले, जनतेला जो विश्वास जनतेने दाखवला तो विश्वास सार्थ ठरवण्यासाठी विकासाच्या मुद्द्याकडे फोकस करून काम करा. आता तिकडे एकदा सांगतात की कपिल पाटलांना मी घडवले, दुसऱ्यांदा सांगतात दहा वर्ष निष्क्रिय खासदार लाभले. आता एवढं काम करून जर कोण निष्क्रिय बोलत असतील तर मग किसन कथोरे पण निष्क्रिय आहेत. ते सांगतात मी पण काम केलंय, आम्ही मान्य करतो, तेही काम करतात, आम्ही सांगत नाही की त्यांनी काही काम नाही केलं, मी कधी त्यांना निष्क्रिय बोललो नाही.
साहेब.
विकास शिल्लक राहतोच. तुम्ही किती केलं तरी एखादा रस्ता केला की तो चार वर्षात फुटतो, पुन्हा करावा लागतो. त्याच्यामुळे कोणी असा दावा करू शकत नाही की माझ्या मतदारसंघातला पूर्ण विकास झालेला आहे, आता कामाची आवश्यकता नाही, असा दावा कोणीही करू शकत नाही. म्हणून माझी सूचना आहे की आपल्याला जी संधी दिली त्या संधीचं सोनं करा, राहिलेला विकास आहे तो विकास लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम करा.